राज्य लोकसेवा आयोगाची रविवारी एक परीक्षा पार पडली आणि याच्यामध्ये एक प्रश्न विचारला गेला, तो सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात ट्रोल होता आणि हाच प्रश्न ट्रोल होत असल्यामुळे आता एम पी एस सीचे काही विद्यार्थी जे आहेत ते काही विद्यार्थी याचा खरं तर स्वीकार करतात किंवा स्वागत करतात किंवा काही विद्यार्थी जे आहेत ते याचा विरोध करतात किंवा निषेध करतात. मात्र पहिले आपण जाणून घेऊयात की नेमका हा प्रश्न काय होता. आपल्यासोबत काही एम पी एस सीचे विद्यार्थी आहेत. काय नेमका प्रश्न होता का आणि हा मोठ्या प्रमाणात ट्रोल होतो?
प्रश्न असा होता की तुमचा अ, मित्र हा दारू पित असेल आणि तो तुम्हाला प्रभावित करत असेल तर तुम्ही त्याला नकार कसा द्याल? आणि प्रॉब्लेम आयोगाची स्वायत्तता आहे, प्रश्न काय विचारायचा आयोगाचा अधिकार आहे. पण गेली दोन दिवस झालं सोशल मीडियावर ज्या प्रमाणात एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांना ट्रोलिंग केलं जातं आहे ते कुठंतरी चुकीचं आहे. मग त्याच्यामुळे आम्हाला वाटतं की आयोगानं असा प्रश्न विचारणं काय गरजेचं नव्हतं. आणि जर आयोगाला प्रसिद्धीच पाहिजे होती तर इतरही अ, बऱ्याच गोष्टी आहेत. आता आयोगाचे अनेक निर्णय पेंडिंग आहेत, दोन दोन वर्ष झालं निकाल लागत नाहीत, निकाल लागली तर नियुक्ती मिळत नाही, परीक्षा वेळेवर होत नाहीत, सरळ सेवेच्या परीक्षांमध्ये गैरव्यवहार होतात, घोटाळे होतात. कुठंतरी आयोगानं अशी चांगली कामं करावीत की ज्याच्यामधनं आयोगाला प्रसिद्धी मिळेल. ही चुकीची प्रसिद्धी आहे आणि ह्या चुकीच्या प्रसिद्धीमुळे पुण्यामधल्या जे एम पी सीचे विद्यार्थी आहेत त्यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. गेली दोन दिवस झालं इथले पुणेकर सध्या एम पी सीच्या विद्यार्थ्यांना टोमणे मारायला लागले तिथं. म्हणजे हे कुठंतरी थांबणं गरजेचं आहे.
काय म्हणजे काय म्हणणं आहे नेमकं, टोमणे काय मारतात पुणेकर?
नाही, आता अ, टोमणे म्हणजे ते म्हणतात काय एम पी सी काय तुमचं काय दारूचा विषय काय, अ, दारूचा पण अभ्यास करावा लागतो का तुम्हाला, असं बोलायला लागले आता सोसायटीमधले लोक पण, दारूचा पण अभ्यास करता का तुम्ही?
नक्कीच. आणखी काही विद्यार्थी आहेत, तुम्ही मात्र या प्रश्नाचं समर्थन करताय, काय वाटतं तुम्हाला, हा प्रश्न असा विचारणं योग्य आहे का?
कसं आहे मॅडम, एक डिसेंबरला परीक्षा झाली तर या परीक्षेच्या माध्यमातून deputy collector, D Y S P, मुख्याधिकारी, C O class one, C O two असे विविध गॅझेटेड पदं भरले जातात. आणि ज्यावेळी आपण प्रशासनात जातो त्यावेळी बऱ्याच समस्यांना आपल्याला सामोरे जावं लागतं. आयोगाने जो प्रश्न विचारला आहे तो काय की तुम्हाला तुमचा मित्र जर ड्रिंक करण्यासाठी प्रोत्साहित करत असेल त्या ठिकाणी तुम्ही काय उत्तर देसाल? तर हा प्रश्न मला असं वाटतं की तुम्ही किती जरी ह्या गोष्टीपासून दूर जात असाल तर ड्रिंक हे किती लोकांचं आवडतं प्राशन आहे याबद्दल काय बोललं न बोललेलं बरं, कारण गव्हर्मेंटला त्याच्यातून कितीतरी टॅक्स पर्सेंटेजमध्ये जातो. पण आता मूळ मुद्द्यावर येऊया की हा प्रश्न विचारण्याचं बरोबर आहे, योग्य आहे की अयोग्य आहे? तर माझ्या मते हा प्रश्न खरंच योग्य आहे असं वाटतं. कारण ज्यावेळी मधल्या काळात पोर्शे कारचा इन्सिडेंट घडला त्यावेळी जे दोन तरुणांनी, ते दोघं मित्रच होते, त्यांनी ज्यावेळी एक मुलगा आणि एक मुलगी जे बाहेरच्या राज्यातले होते त्यांचा नाहक बळी गेला, पण ते त्यावेळी ते व्यसनाधीन होते. त्याच दृष्टीनं तो विषय धरून एम पी एस सीनं विचारला असावा, कारण M P T M P S C ही करंट मुद्द्याशी रिलेटेड क्वेश्चन विचारते. तो विषय राज्यात नव्हे तर पूर्ण देशभर गाजला होता. आपले विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी सुद्धा याच्यावर दखल घेतली होती. त्याच विध त्याच माध्यमातून एम पी एस सीनं हा प्रश्न विचारला असावा असं मला वाटतं, त्यात काही गैर नाही.
प्रश्न विचारला तो त्याच्या खाली ऑप्शन्स काय काय होते?
त्याच्याखाली पहिला ऑप्शन असा काय असा होता की मी माझ्या आईवडिलांनी म्हणजे पालकांनी मला या गोष्टीवर बंधन घातलं, त्यामुळे मी हे करणार नाही. दुसरा ऑप्शन असा होता की मी स्पष्टपणे नकार देईन. तिसरा ऑप्शन असा होता की मी मद्यप्राशन करेन. आणि चौथा ऑप्शन असा होता की माझ्या मित्रांना मी खोटं सांगेन, माझा किडनीचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे मी मद्यप्राशन करणार नाही. असे चार ऑप्शन होते. त्यात तुम्हाला डिसिजन मेकिंग थ्रू कोणताही एक ऑप्शन निवडला तरी तुम्हाला अडीच मार्क, दोन मार्क, दीड मार्क आणि शून्य मार्क असे मार्कांचं डिवायडेशन होतं. त्यामुळं त्यातला निगेटिव्ह मार्किंग पण नव्हते, त्यामुळं तोटा काय होणार नव्हता. पण ज्यावेळी एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांना ट्रोल केलं जातं, आज एम पी एस सीचा विद्यार्थी म्हटलं तर हा ज्वलंत मुद्दा आहे, हा बुद्धिवंताचा घटक असलेला विद्यार्थी वर्ग आहे. तर या विषयाला ट्रोल करणं साहजिकच आहे, पण त्याला आपण पॉझिटिव्हपणे घेतलं पाहिजे. आज राज्यातील देशातील तरुणांनी व्यसनाधीनतेला बळी पडू नये हाच एम पी सीने एक मॅसेज दिला आहे. ज्या अर्थी हा प्रश्न एवढा ट्रोल झाला, एम पी सीने जो मॅसेज दिला आहे तो पूर्ण एम पी सी घटकासाठी दिला होता, पण तो प्रश्न जेव्हा राज्यभर पसरला तर एम पी एस सीने जे केलं आहे त्यात बरंच त्यांचं अजून सो जे करायचं होतं त्याच्यापेक्षा त्यांनी जास्त काही गोष्ट साध्य केली असं मला वाटतं.
हे निषेध करतात, हे समर्थन करतात, तुम्हाला काय वाटतं असा प्रकारचा प्रश्न जो आहे तो विचारणं योग्य आहे का? आणि खरंच खूप म्हणजे अभ्यास करतात आणि असं एवढा मोठा अभ्यास करून अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात, हे कितपत योग्य आहे?
आता मूळ मुद्दा हा आहे की पेपर सोपा की अवघड ह्या विषयावर चर्चा झाली होती, चर्चा व्हायला पाहिजे, पण मूळ मुद्दा सोडून त्या दारूच्या प्रश्नावर चर्चा होती. ही चर्चाच मूळ पूर्णतः निरर्थक आहे. कारण प्रश्न कोणता विचारायचा हा आयोगाचा निर्णय आहे, ते काय आपण ठरवू शकत नाही की हा प्रश्न विचारला जावा, तो प्रश्न तो प्रश्न विचारावा, हा प्रश्न विचारावा, हे आपण ठरवणारे कोण नाही आहोत. आणि मूळ मुद्दा असा आहे की भविष्यात ही सगळी मुलं अधिकारी बनून प्रशासनात जाणार आहेत आणि प्रशासनात समस्या असतात, त्यांना सामोरं जावं लागतं सामोरं जावं लागतं आणि त्यावेळेस तुम्हाला डिसिजन मेकिंग हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याजवळ गोष्ट असते. त्याच्यामुळे हा प्रश्न एकदम मला संयुक्तिक वाटतो आणि ह्या ह्या प्रश्नाचं मी खरोखर समर्थन करत आहे.
नक्की. तर नुकतीच जी एम पी एस सीची एक्झाम झाली तर त्या एक्झाममध्ये अशा प्रकारचा प्रश्न आला होता आणि त्याच्यामध्ये एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांना जर आपण पाहिलं तर काहीच ऑप्शन होते, काहींनी याचं समर्थन केलं, काहींनी याचा विरोध केला. मात्र तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला जर तुमच्या मित्रांनी अशा प्रकारचा काही प्रश्न विचारला तर तुमचं उत्तर काय असतं नेमकं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून मुलायनपुरे, सिविक मिरर.